अरे बाप, तुझ्यासाठी स्पेशल गाडी आहे.
अरे
अरे काय अश्विन, कुठे आहे आजपर्यंत दिसून नाही राहिला आजपर्यंत, कुठे आहे, काय आहे?
तेच काम धंदे तुम्हाला तर माहित आहे, चालूच राहते, तर करावं लागते ना काही ना काही.
हो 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 हो
हा
पाहिजे दाढी मस्त आला खायचं.
बरोबर बरोबर आहे. एक काम ते आपण पाहू, ते काय करायचं करून टाकू.
हा
मग भेटायचं आहे, थोडं महत्वाचा विषय आहे, त्या चर्चा करू आपण.
ठीक आहे ना, काही विषय नाही, सांगा मग मला.
हो हो. अश्विन
हा
ये इकडे.
काय काय म्हणजे दाढी काय म्हणतो?
काही नाही, ते म्हणाले घरकुलाचं बनवून देतो म्हणे यावर्षी घरकुलाचं.
तर मॅट आहे का बी तू?
हा.
तुला काही जरा आहे का नाही दिमाग बिमाग काही तुला?
अबे सत्तेत आपण आहो, ते दाढी काय करणार आहे? गावाला उभरेल दाढी आहे ते.
नाही, तो म्हणे 2-4 वर्षापासून ते आलं नाही म्हणे घरकुल, तर मी करून देतो म्हणे.
आता तुले काय सांगू आता, त्या त्याला फोन लावू ग्रामसेवकाले, काम सचिवाला फोन लावतो मी, लावतो ना सचिवाला फोन लावतो.
नाही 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 ना, भरोसा का तुमच्यावर कायले फोन लावा लागते बरं तो म्हणून.
सत्य आपण त्याचे गुण
अश्विन इकडे.
हा
काय ते शेंडी काय म्हणते?
काही नाही, ते म्हणाले वावरात पार्टी आहे म्हणे संध्याकाळी, तर त्याच्यासाठी सांगून राहिले. मी म्हणे चल म्हणे सोबत.
वावरात?
हा
तर का मॅट गीट झाला बाबा वावरात नाही. हे एवढी मोठी गाडी आहे आपल्याजवळ, गाडी आहे, घोडा आहे, वावरात सोडून तू हे ढाबा बिबा एवढे हॉटेल सोडून वावरात कुठे चालला? चालते गाडीत जाऊ आपण, ते सोडून दे शेंडीले, त्याचा कुठे नान करून राहिला राजा.
ते त्यानं वावरात आहे म्हटलं म्हणजे.
वावराला नान जिंदगीभर वावरात आहे, जाऊ दे ढाब्यावर जाऊ ना. आता आपलेच काम आहेत पुढे सारे मोठे मोठे. काय त्याच्या मागू लागला फालतू माणसाच्या वावरा फळा पाट्या, आपल्या पाट्या मोठ्या मोठ्या, बस ना गाडीतून.
हा हा
अश्विन काय म्हणजे गाडी आपण
ते काही नाही, धाब्यावर चल म्हणते.
रट्ट्यावर आला वाटते ते.
नाही रट्ट्यावर नाही, जेवणा जेवाले
अबे धाब्यावर ते असे किती लोक बर्बाद केले गावातले त्यांना. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे जरा. धाब्यात धुब्यावर आपलं काम आहे काय? अरे बस बरं, ये इकडे बस बस तू.
नाही, बसाले. हा
अबे हे पैसे आहेत ना आपल्याजवळ, आपल्याला सर्व जागेवरच आहे.
हा हा नाही नाही पैसे नाही म्हणा.
तू पैसे देऊ का मी? देऊ का?
नाही नाही पैसे नाही पाहिजे.
भरोसा आहे ना तुला?
हा मला भरोसा तर
देतो ना ते.
नाही पाहिजे नव्हते मला.
अरे बाबू पॉकेटच नाही आणलं ना.
नाही ठीक आहे ना, मग ऑनलाईन चालते.
ऑनलाईन मारतो मी.
हा
ऑनलाईन आपल्या गावात फुल नेटवर्क आहे ते.
हा
ऑनलाईन तुझा नंबर आहे, पाठवून देतो गुगल.
नंबर आहे ना.
तर तू मी काय म्हणतो, त्या नादी लागू नको, पुरा गावात पसारेला आहे तो.
हा आता आपल्याला काय बोलायचं चाला लाग नाही, गावातलं गावगाळात आपल्याला लागते ना.
त्याला कोणी धोड म्हणते का? कोणीतरी कोणीतरी कसं आहे गड्या, तुम्हाला पाहिजे गाड्या घोड्यावर फिरणारे
अश्विन
हा
हा
हा नाही नाही गाय
नाही, तुम्हाला गाड्या घोड्यावर फिरणार पाहिजे, बैलगाडीवाला जमत नाही तुम्हाला. आता काय काय आपण
बस ना आता, काय काय राहिलं काय त्याचं?
कायला बसा काय लागते गाडीत म्हणतो, बसा कायला लागते गाडीत, बसा
नाही नाही म्हणजे आता
अरे का आता, अरे मी काय म्हणतो, त्या वावरापेक्षा आपल्याला हे गाडी आहे सर, बस गाडीतच चाल
काय लागते गाडीत.
नाही हा ठीक आहे ना.
कुठे
हा
हे आकडा ना आपलं,
नांदी लागू लोकांच्या.
हा
या हे 14 लाखाची गाडी 2 कोटी रुपयाचा वावर आहे
हा.
आता ते वावर रोजच आहे, कामाला तुम्ही रोजच वावरात जाते, पण आता ढाब्यावर राहायची हेच टाइम आहे ढाब्यावर जा.
तो कामाला येत नाही जाळी, कामाला येत नाही तो.
चला, शिवाय कोणीच नाही आहे सध्या.
सीजन सवरेल आहे तो, कामाला येत नाही तो.
चला तू बस, चल बस बस बस.
म्हणून असे चार चार टर्म आली म्हटलं ग्रामपंचायत आम्ही चार चार टर्म.
काही नांदी नको लागू तू, बस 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 बस. काय नांदी लागतो रे तू?
चार खेप आली, चार खेप, एक खेप नाही आली, चार खेप, सातच्या सात सरपंच.
आपल्याला लोकांच्या नांदी लागत. ही एवढी मोठी गाडी तुझ्यासाठी आणली राजा स्पेशल.
अरे चार चार टर्म म्हटलं आपली ग्रामपंचायत 20 वर्षापासून राज करू आलो गावात.
अरे चाल अश्विन, तू राहू दे, सोडून दे. काय ग्रामपंचायत धरून बसला? अरे बाबा, जिल्हा परिषद आहे आपली, पंचायत सत्ता आपलीच आहे राजा.
अबे तर कोण वैयक्तिक कुत्र गावात, गावात कोण वैयक्तिक?
गावाचं काय करायला लागतं? आपली जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. चाल तू बस गाडीचं.
अरे फेकणार
हा, गाडी.
चल चल.
वावरात चाल ना आपल्या
हा,
अरे अरे, काही नाही नाही, गाडीत बस राजा तू.
वावरात चाल ना. अरे मला शेंडी म्हणतात, वावरात चाल तू.
अरे नाही बस रे बाबा, तू गाडी तुझ्यासाठी स्पेशल गाडी आणली राजा.
अरे वावरात
तुला समजत नाही ना हा विषय. बस अश्विन, तू बस गाडीत बस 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 तू गाडी, तू कुठे नांदी लागू राहिला चिल्लर लोकांच्या शेंड्या सुन्याच्या नांदी लागू राहिला तू.
अरे शेंडी म्हणतात ना मले, चाल तू. अरे अरे
बस बस गाडी.
चल, त्या जाळीचं काही नाही, कोणी वैकत नाही, चल.
बस.